विष्णु सहस्रनाम ही एक प्राचीन लिपी आहे, एक संस्कृत स्तोत्र आहे जे शब्दशः भगवान विष्णूच्या हजारो नावांचे भाषांतर करते, जे हिंदू धर्मातील सर्वात आदरणीय देवांपैकी एक मानले जाते. भगवान विष्णूंना या जगाचा रक्षक म्हणूनही ओळखले जाते. सहस्र म्हणजे हजार आणि नाम म्हणजे नाव. असे म्हटले जाते की प्रार्थना करण्याचा आणि परमेश्वराचा आदर करण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे मंत्र, स्तोत्र आणि श्लोक पाठ करणे. भगवान विष्णू ही सर्वोच्च शक्ती आहे जी संपूर्ण विश्वावर राज्य करते, जी जीव वाचवते असे मानले जाते. विष्णू सहस्रनाम किंवा स्तोत्र हे संस्कृत विद्वान ऋषी व्यास यांनी लिहिलेले आहे, ज्यांनी रामायण, महाभारत आणि भागवत गीता यासारखी महाकाव्ये लिहिली आहेत. विष्णू सहस्रनामाचा जप करणे अत्यंत लाभदायक असल्याचे सांगितले जाते. विष्णू सहस्रनाम वाचण्याचे काय काय फायदे आहेत ते पाहू. एक, जर तुम्हाला निद्रानाशाचा त्रास होत असेल, झोपताना रोज रात्री वाईट स्वप्ने दिसतात किंवा तुमच्या मनात भीती असेल तर स्तोत्र वाचणे तुम्हाला त्या सर्वांशी लढण्यास मदत करते. ते वाचल्याने तुमचे मन शांत राहण्यास मदत होते. दोन, ज्यांच्या घरामध्ये निपुत्रिकता आहे त्यांनी दररोज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. तीन, विष्णू सहस्रनामाचा जप केल्याने तुमचे मन शांत होते आणि जीवनात तुमचे लक्ष केंद्रित होते. भगवान विष्णूच्या प्रत्येक नावाचे वाचन केल्याने तुमची आंतरिक ऊर्जा वाढण्यास मदत होते, ज्यामुळे तुमचे लक्ष आणखी वाढते. हे तुम्हाला चांगले ध्यान करण्यास मदत करते. चार, ज्योतिषशास्त्रानुसार जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत सूर्य कमकुवत असेल तर हे वाचून ते मजबूत होण्यास मदत होऊ शकते. विष्णू सहस्रनाम वाचण्याची योग्य वेळ कोणती? आंघोळ केल्यावर सकाळी स्तोत्र वाचणे चांगले. तथापि जर तुम्हाला ते दिवसाच्या नंतर वाचायचे असेल तर सर्वोत्तम वेळ संध्याकाळी पाच ते सातच्या दरम्यान असेल. झोपण्यापूर्वी स्तोत्राचा जप करणे देखील फायदेशीर. तुम्ही कोणत्याही रंगाचे कपडे घालून स्तोत्राचा जप करू शकत असले तरी पिवळ्या रंगाचे कपडे घालणे चांगले. असे मानले जाते की पिवळा रंग हा भगवान विष्णूचा प्रिय आहे. जप करताना लोकरीच्या आसनावर बसण्याची खात्री करा. जलकलश किंवा पाण्याचा ग्लास ठेवला पाहिजे. पाठ करताना फळे, सुका मेवा किंवा पिवळा गोड पदार्थही भोग म्हणून देऊ शकता. एकाने वाचन पूर्ण केल्यानंतर त्यांनी पाणी प्यावे आणि प्रसाद म्हणून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांना अन्न वाटप केले पाहिजे.
विष्णू सहस्रनामात एकशे आठ श्लोक आहेत. जरी तुम्हाला वाचणे कठीण वाटत असेल तर ते ऐकणे देखील खरोखर फायदेशीर ठरू शकते. भगवान विष्णू सहस्त्रनामाच्या ग्रंथात भगवान नारायणांची एक हजार नावे सांगितली आहेत. असे मानले जाते की हा मजकूर एखाद्या व्यक्तीला विश्वाच्या महासागर ओलांडू शकतो. स्वतः भीष्म पितामहांनी युधिष्ठिराला विष्णू सहस्त्रनामाचा महिमा सांगितला होता. शास्त्रामध्ये गुरुवार हा भगवान विष्णूला समर्पित आहे. असे मानले जाते की गुरुवारी नारायणची पूजा केल्यास विशेष परिणाम मिळतो आणि व्यक्तीच्या आयुष्यातील सर्व त्रास दूर होतात. या दिवशी श्री नारायणांचे विष्णू सहस्त्रनाम पाठ करणे खूप फायदेशीर मानले जाते. विष्णू सहस्रनामामध्ये भगवान विष्णूची एक हजार नावे आहेत. असे मानले जाते की जर एखाद्या व्यक्तीने दररोज विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केला तर त्याच्या आयुष्यातील सर्वात मोठा अडथळा दूर होतो आणि व्यक्तीला कीर्ती, आनंद, ऐश्वर्य, समृद्धी, यश, आरोग्य आणि सौभाग्य प्राप्त होते. जर तुम्हाला हे पठण रोज करता येत नसेल तर ते फक्त गुरुवारीच वाचा. असे केल्यास तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होऊ शकते. भीष्म पितामह यांनी सांगितले होते याचे सामर्थ्य. श्री विष्णू सहस्रनाम हे एक अतिशय शक्तिशाली स्तोत्र आहे. पितामह भीष्मानेही त्याच्या शक्तीची प्रशंसा केली आहे. असे मानले जाते की महाभारताच्या काळात जेव्हा भीष्म पितामह बाणांच्या पलंगावर पडून त्याच्या मृत्यूसाठी योग्य वेळेची वाट पाहत होते, तेव्हा युधिष्ठिराने त्याच्याकडून ज्ञान मिळवण्याची इच्छा व्यक्त केली. युधिष्ठिराने त्याला विचारले होते की जगात असे काय आहे जे सर्वशक्तिमान मानले जाऊ शकते आणि या महासागराने ओलांडले जाऊ शकते. युधिष्ठिराच्या प्रश्नाला उत्तर देताना भीष्म पितामहांनी त्यांच्यापुढे विष्णू सहस्त्रनामाचे वर्णन केले होते. विष्णू सहस्रनामाचा महिमा वर्णन करताना भीष्म पितामह म्हणाले की श्री विष्णू हे जगात सर्वत्र व्याप्त आहेत. तो जगाचा तारणहार जर फक्त त्यांचे सहस्त्रनामांचे पठण किंवा ऐकून एखाद्या व्यक्तीचे सर्व दुःख दूर होतात. विष्णू सहस्त्रनामाचे पठण युगानुयुगे फलदायी ठरेल. जो कोणी हा मजकूर करतो त्याच्यावर दुर्दैव, धोके, काळी जादू, अपघात आणि वाईट नजरेचा कोणताही परिणाम होत नाही. विष्णू सहस्रनाममध्ये भगवान विष्णूला शिव, शंभू आणि रुद्र या नावांनीही संबोधले जाते, ज्यामुळे हे स्पष्ट होते की शिव आणि विष्णू हे खरे तर एक आहेत.
जर तुम्हाला दररोज विष्णू सहस्रनाम वाचता येत नसेल तर नारायणचा एक मंत्र नक्की जपा. जरी हे तुम्हाला सहस्रनामम्यतके पुण्य देऊ शकते. नमो स्तवन अनंतय सहस्त्रमूर्तिये सहस्त्रपदक्षी शिरोरु बहवे सहस्त्रनाम पुरुषाशय शते सहस्त्रकोटी युग धारिणे नमः. अशा प्रकारे विष्णू सहस्त्रनाम हे अत्यंत प्रभावशाली आहे. त्यामुळे जीवनात अवश्य करा विष्णू सहस्त्र नामाचा पाठ आणि मिळवा श्री विष्णू नारायणाचे आशीर्वाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.